जळगावच्या एरंडोल तालुक्यात सेवानिवृत्त सैनिकानं मुलाचा खून करत स्वतः गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना समोर आली. आता यामागील चक्रावून टाकणारं कारण समोर आलंय. पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. विठ्ठल सखाराम पाटील वयवर्ष 50 असं वडिलांचं नाव आहे, तर विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील वयवर्ष 22 असं मयत मुलाचं नाव आहे. माजी सैनिक असलेले विठ्ठल पाटील हे मूळचे एरंडोल तालुक्यातील भवरखेड येथील रहिवासी आहेत. मात्र ते मागील काही वर्षापासून एरंडोल येथील वृंदावन नगर परिसरात कुटुंबासह वास्तव्याला होते. त्यांचा मुलगा हितेश हा रील स्टार होता. तो सोशल मीडियावर विविध विषयांवर रील बनवायचा. वडिलांपासून तो वेगळं राहायचा. त्याला दारूचं व्यसन होतं. दारू प्यायल्यानंतर अनेकदा तो आपल्या वडिलांच्या घरी जायचा आणि त्यांना मारहाण करायचा. याच कारणातून वडिलांनी हितेशची हत्या केली. त्यांनी मृत्यूपूर्वी चिठ्ठी लिहिली आहे. त्यात त्यांनी मुलाच्या खुनाची कबुली दिली आहे. मुलगा दारू पिऊन मारहाण करत होता. त्याला कंटाळून खून करून भोरखेडा गावाजवळील नाल्यात त्याचा मृतदेह पुरला असं चिठ्ठीत नमूद आहे. पोलिसांनी गुरुवारी घटनास्थळ गाठून तपास केला असता हितेशचा मृतदेह आढळलाय. घटनेचा पुढील तपास केला जातोय.